रावण कोपाला धूर्तर रणी मारवया वानर, सवय धाडिला अख्य कुमर रण चतुर दिव्य मारे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असो, ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही प्रभू रामचंद्राची कथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस हनुमंतरायानं राजा रावणाचं एक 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 सैन्य मारले, पाच एकदाच मारले आणि त्याची वार्ता राजा रावणाला कळाली. राजा रावणाला वाटलं, 14,000 पाठविले, 18,000 पाठविले, बलाढ्य हे पाच पाठविले तरी मारले. इतकं बलवान शक्तिशाली असलेलं हे वानर आहे आणि त्या वानराला मारण्यासाठी आता कुणाला पाठवावं ह्याची ज्यावेळेस राजा रावणाच्या मनामध्ये चिंता वाटू लागली, त्यावेळेस राजा रावणानं त्याचा असलेला आवडता सगळ्यात बारका असलेला आखिया नावाचा मुलगा आणि त्या आखिया नावाच्या मुलाची आता हनुमंताला पकडण्यासाठी किंवा मारण्यासाठी त्याला पाठवू लागले.
अख्य जाणे रण कंदनार्थ शस्त्री अस्त्री अर्थ के घात, निरालंबी चढोनी रथ मारी हनुमंत साटोपे.
मग आखियाचीच का, आखियासाठीच का युद्धाला पाठवायचं? तर आखियाला सगळ्या युद्धामध्ये जे काही डावपेच आहेत हे माहित होते. आखिया रणपंडित होता. अहो, जमिनीवर तर युद्ध करण्यात रणपंडित होता, पण स्वतः आखियाचा रथ आकाशामध्ये जाऊन युद्ध करीत होता. असा असणारा चतुर योद्धा असलेला आखिया आणि त्या आखियाला हनुमंताबरोबर युद्ध करण्यासाठी पाठवू लागले.
आज्ञा देता दशानना तुरे वाजती निशानन, आख्याला अशोक वना रथ छत्र सेना गजदळे.
ज्या वेळेस आखिया मुलगा आखिया वीर पंडित रणासाठी अशोकवनाकडे येऊ लागला, त्यावेळेस आखिया राजा रावणाचा मुलगा होता आणि राजकुमार युद्धाला आता येणार आहे म्हणून मोठमोठे राजा आखियाच्या समोर रणवाद्य वाजू लागलेले आणि वेगवेगळ्या प्रकारचे रणवाद्य वाजवीत आखिया आता हनुमंताबरोबर युद्ध करण्यासाठी अशोकवनामध्ये आलेला आहे.
आख्य शर संपत्ती रनिया छरिल्या मारुती, वीर सिंहानंद करीती मारिल्या म्हणती वानर.
आता इतका मोठा रणपंडित असलेला आखिया कुमार युद्धासाठी अशोकवनात आला आणि आल्या आल्याच आपला रण काय आवेश आहे तो आवेश दाखविला आणि त्याच्यावर
वाचक अनंत sakruadakar.
हनुमंतावर जय राम भक्त हनुमान महाराज की जय.